नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या युट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे साथ, तर मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला येतो तर मित्रांनो दिवसांदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे चला तर जाणून घेऊया बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे उनळ ची, तर आवक आहे सतरा हजार एकशे सात क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला इथे शंभर रुपये क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकला तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार